नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे जी आपल्याला घरगुती कामासाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. तर त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट, लिंब जी आहेत ती बाजारातून आणल्यावरती लगेच कडक व चवहीन होतात. असे न होण्यासाठी ते नीट धुवून नंतर पुसून लिंबांना नारळाचे तेल लावून फ्रीजमध्ये ठेवल्यास ती बरेच दिवस ताजी राहतात. अंडी उकडताना फुटू नये यासाठी अंडी उकडायला ठेवताना पाण्यात थोडे मीठ घालावे व पहिली पाच मिनिटे आच मंद ठेवावी. एकदा एखादा पदार्थ जळाल्यामुळे भांडे खराब झाल्यास ते स्वच्छ करणे कठीण जाते. अशावेळी चहा करून उरलेला चोथा आणि पाणी त्या भांड्यात थोडा वेळ घालून ठेवा व नंतर स्वच्छ करा. भांडे अगदी चमकेल व स्वच्छ स्वच्छ होईल. त्यानंतरची जी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे जी आपल्याला करून पाहायची आहे घरच्या घरी, ती म्हणजे मिक्सर वारंवार वापरल्यामुळे त्यातील ब्लेड खराब होते आणि त्याची धार कमी होते. हे टाळण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात महिन्यातून किमान एकदा मीठ घालून ते फिरवून घ्या. यामुळे ब्लेडची धार देखील चांगली होईल. श्रोते हो, ही जी माहिती आहे ही मी तुम्हाला सांगत आहे कालनिर्णय या कॅलेंडरमधील. हे कॅलेंडर मला एका औरावरीत सापडले होते, पण यावरची जी माहिती होती ही माहिती अतिशय महत्त्वाची होती. कॅलेंडर जे आहे ते दोन हजार तेवीसचे जरी असले तरी माहिती जी आहे ती आपल्याला कायम उपयुक्त असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी जे सांगितले ते करून नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. भेटूया लवकरच अशाच उपयुक्त माहितीत पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.